नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे छान अशा ओल्या हरभऱ्याच्या पानांची भाजी. मला कमेंट्समध्ये आलं होतं का तुम्ही ही भाजी दाखवा बनवून, तर आज मी तीच भाजी बनवणार आहे, छान अशी हिरवीगार भाजी. तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ बघा. तर चला तर मग आपण छान अशी भाजी बनवूया. हे बघा, छान अशी हिरवीगार भाजी आहे. तर ही भाजी स्वच्छ निवडून आणि धुवून घ्यायची एक पाण्यानं. तर मी इथे ही भाजी एक पाण्याने धुवून पाच मिनटं निसरत ठेवायची, म्हणजे पाणी छान असं निसरून जातं. आता आपण याला लागणारं साहित्य बघूया. भाजीला लागणारं साहित्य: शेंगदाणे, लसूण, अख्ख्या सुक्या मिरच्या, जिरे आणि चवीनुसार मीठ. शेंगदाणे भाजून घ्यायचे भाजीसाठी. शेंगदाणे भाजून झाले, काढून घेऊया. आता आपण मिरच्या, जिरे आणि लसूण मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. तेल घालूया. लसूण, मिरची आणि जिरे मिक्सरमधनं बारीक करून घेतले, याची फोडणी घालूया. आता यात थोडं पाणी घालायचे, जास्त नाही. शेंगदाणे घालूया, जे दळून घेतले बारीक, खूप बारीक नाही दळायचे, थोडे जाडसर ठेवायचे. एक दोन मिनिटं आपण याला आता परतून घेऊया, नंतर भाजी घालूया. भाजी घालूया.
छान अशी परतून घ्यायची मंद आचेवर. गॅस मोठा नाही करायचा आपल्याला. मीठ घालूया चवीनुसार. अतिशय छान लागते ही भाजी खायला आणि थंडीच्या दिवसात तर खूपच छान, आणि ह्याच दिवसामध्ये ही भाजी मिळते आपल्याला खायला, त्याच्यामुळे ही भाजी नक्की खावी सगळ्यांनी. तर छान अशी आपली भाजी तयार होते. एक पाच मिनिटं लागेल भाजी तयार व्हायला. झाली आपली भाजी तयार. हे बघा, मस्त झणझणीत ओली भाजी तयार झाली. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. छान अशी आपली ओल्या हरभऱ्याची भाजी तयार झाली आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही रेसिपी मला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेलचं बटन दाबा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.